स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हरकून सोडणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी मंगेश नाईकधुरे. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ते ऐकून घ्यावी अशी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे. वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई टिळक असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास, निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली व केसरी मराठा ही वृत्तपत्रास सुरुवात केली. शेतकऱ्यांना एकत्र आणण्याचे आव्हान स्वीकारले. लोकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सवास सुरुवात केली. लोकमान्य टिळकांनी जीवनात सतत नवीन रीतींचा अवलंब केला. गणित, ज्योतिषशास्त्र, वेद, उपदेश यांचा त्यांचा गाढा अभ्यास होता. पण ते शास्त्री न बनता राजकारणी बनले. वडिलांप्रमाणेच इंग्रजांची नोकरी न करता इंग्रजांविरुद्ध आ-, इंग्रजांचे राज्य नष्ट व्हावे यासाठी प्रयत्नशील राहिले. स्वतः पंडित होऊन ज्ञानाचा टेंबा मिळवण्यात आनंद मिळवण्याऐवजी समाजाची जागृती करण्याचा ध्यास त्यांनी धरला. राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी शिक्षण संस्था स्थापन केली. राष्ट्रीय चळवळीत जनतेला सहभागी करून घेण्यात ते यशस्वी झाले. जनतेने त्यांचा सत्कार करून त्यांना लोकमान्य ही बिरुदावली लावली. इंग्रज सरकारांविरुद्ध आवाज उठवल्या कारणाने त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिशांनी त्यांना जनतेचे अशांततेचे जनक असे म्हटले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. भारतीय स्वातंत्र्याचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ मावळला. त्यांची स्मृती चिरंकाल राहणार आहे. अशा या थोर नेत्याला वंदन त्यांच्या स्मृतीला वंदन करते व माझे भाषण येथे थांबवते. जय हिंद, जय भारत.